ब्रेकिंग न्यूज, धक्कादायक बातमी. मित्र हो, जीव हेलावून टाकणारा जीवघेणा हल्ला झाला आहे. हा महाराष्ट्र हादरला आहे. जनसमुदाय धाय मोकलून रडतो आहे. कुणासाठी? काय झालं? पहाड कोसळला? भूकंप आला? दरड कोसळली? नाही नाही, कुत्रा चावला. कुत्रा, होय कुत्रा, कुत्राच चावला. कुणाला चावला? कुत्र्याला. कुत्र्याला कुत्रा चावला? नाही नाही नाही, सॉरी, कुत्रा चावला. संभाजी भिडेला कुत्रा चावला. कसा चावला आणि शरीराच्या कुठल्या भागात चावला सांगतो, सर्व सांगतो. हा व्हिडिओ मित्र हो शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. आज जरा विचित्र बातमी आहे मित्र हो. आज महाराष्ट्रातली सर्वात मोठी धक्कादायक बातमी, मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांना कुत्रा चावला. अर्थात त्या पिसाळलेल्या म्हाताऱ्याला विवेक बुद्धीच्या सांगलीकर कुत्र्याने चावा घेतला, हल्ला केला आणि संभाजी भिडे सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. 14 इंजेक्शनचा पहिला डोस नुकताच संपन्न झाला आहे अशी माहिती आहे. कोण संभाजी भिडे हे महाराष्ट्राला नव्याने सांगण्याची गरज नाही. कोण संभाजी भिडे? तोच संभाजी भिडे मित्र हो जो महात्मा फुलेंना देशद्रोही म्हणतो, आणि तोच संभाजी भिडे अर्थात मनोहर कुलकर्णी जो म्हणतो एक आंबा खाल्ला की एक लेकरू होते. अर्थात डझनभर आंबे खाल्ले की किती लेकरं होतील हिशोब तुम्ही लावा. तोच संभाजी भिडे पिसाळल्यासारखा दिवसरात्र बिनबुडाचे स्टेटमेंट देत असतो मीडियापुढे. आणि मित्र हो, आमच्या तिरंग्याचा अपमान करणारा हाच तो संभाजी भिडे आहे. आणि मित्र हो, आश्चर्य हे आहे की हिंदुत्ववादी आणि मनुवादी ब्राह्मणवादी लोक त्याला डोक्यावर बसून फिरतात. आजपर्यंत संभाजी भिडेवर अनेक गुन्हे दाखल झाले, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे सर्व गुन्हे मागे घेतले, कारण तो तिरंग्याचा अपमान करतो म्हणून, कारण तो महात्मा फुलेंना चक्क देशद्रोही म्हणतो म्हणून त्याचे गुन्हे मागे घेतले आहेत. कारण मुलं होण्यासाठी त्याने आंब्याचा शोध लावला म्हणून त्याचे गुन्हे मागे घेतले आहेत. मित्र हो, आता या म्हाताऱ्याला 4 दिवसांपूर्वी सांगलीचा एक गावरानी कुत्रा, गावरानी कुत्रा चावल्याची ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग बातमी सध्या महाराष्ट्रभर गाजत आहे. भिडेंच्या कार्यकर्त्यांनी कुत्र्याचे पोस्टर शहरभर लावले आहे, शहरभर.
शहराच्या बाहेर देखील पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम कुत्र्याचा शोध घेण्यात मग्न आहे. हा लक्षात घ्या, स्वर्गीय संतोष देशमुख खून प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला शोधायचे सोडून पोलीस आता पवित्र कामात लागले आहेत, पवित्र कामात व्यस्त आहेत. सध्या जे जे होते ते ते पाहावे मित्र हो, तुका म्हणे उगे राहावे. भारतीय जनता पार्टीचे अनेक वर्ष 18 विश्व दारिद्र्यात गेले, 18 विश्व दारिद्र्यात गेले. सत्तेसाठी हपापलेला हा पक्ष विरोधी बाकावर बसून थकून गेला. आयुष्यात कधीच बहुमताची सरकार आपल्या नशिबात कधीच येणार नाही या नैराश्याने भारतीय जनता पार्टी कंटाळली, वैतागली. शेवटी बहुजनांच्या उंबरठ्यावर जाऊन त्यांना लोळण घ्यावं लागलं. तेव्हा कुठे भाजपाचे कसे बसे अच्छे दिन आले. आता मात्र सत्ता पचवणे भाजपाला कठीण झाले आहे. त्यामुळे समर्थकांना देखील रात्रीच्या अंधारात चक्क उजेड दिसू लागला आहे. मित्र हो, लहान लहान कार्यकर्ते स्वतःला अगदी आमदार खासदार समजू लागले आहेत, अशी त्यांची भाषा झाली आहे गल्लोगल्ली महाराष्ट्रभर. आणि त्याचप्रमाणे अनेक वर्ष संभाजी भिडे देखील दबा धरून बसला होता. संभाचं अख्खं आयुष्य गेलं. आता वयाच्या सरते शेवटी मोक्षधामाला जाण्याच्या पूर्वी तोंड उघडण्याची हिंमत कशी बशी झाली. आणि हिंमत एवढी वाढली मित्र हो की दिवस रात्र नुसता मनुस्मृतीच्या विचारांच्या बियाण्याची पेरणी हा महाराष्ट्रभर करतो. म्हणतात ना, सुखाचे दिवस आले की सोबतच दुःखाच्या पायऱ्या अतिशय उंच वाटू लागतात. तसंच झालं. सरकार संभाजी भिडेंच्या पाठीशी आहे हे समजून सांगलीच्या कुत्र्यांनी युती केली, महायुती. सांगलीच्या कुत्र्यांनी युती केली. डॉबरमॅन, जर्मन शेफर्ड आणि अल्सेशियन कुत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली एक सभा झाली आणि संभाजी भिडेंवर अटॅक करण्यासाठी, हल्ला करण्यासाठी शेवटी सांगलीतील गावरानी कुत्र्याची निवड करण्यात आली. ज्या देशाचं मीठ खाऊन संभा म्हातारा झाला, हा भिड्या म्हातारा झाला, त्याच देशाच्या तिरंग्याचा अपमान करणाऱ्या संभाजी भिडेला भारतीय जनता पार्टी संरक्षण देत आहे. मित्र हो, हे सांगलीच्या कुत्र्यांना सहन झालं नाही, लक्षात घ्या. माणसांना सहन होतं अलीकडे, हा कुत्र्यांना सहन झालं नाही, कारण कुत्रे इमानदार असतात, लक्षात घ्या. मालकाकडे कोणी आडवी नजर केली ना तर कुत्रे आपल्या मिठाला जागतात. तसंच झालं. तिरंग्याचा अपमान करणारा भिडे कुत्र्यांना सहन झाला नाही. कुत्रे संभाजी भिडे सारखे बेईमान नाही, लक्षात घ्या. हे सांगलीच्या कुत्र्यांनी दाखवून दिलं आहे. त्यातला एकच कुत्रा.
चावणाऱ्या कुत्र्याने फक्त चावा घेतला, त्यामुळे खरं तर कुत्र्यांवर देखील, त्या कुत्र्यावर, एकट्या कुत्र्यावर देखील वैद्यकीय उपचार करायला पाहिजे शासनाने, त्यांचं कर्तव्य आहे. कारण कुत्र्याला देखील विषबाधा झाली असेलच मित्र हो, कारण दिवसरात्र गरड ओकणारा माणूस संभाजी भिडे विषारी नसेल हे पटत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे राज्य सरकारने कुत्र्याचा देखील विचार करायला पाहिजे, तातडीनं त्याला उपचार करा द्यायला पाहिजे. एवढंच नाही तर कुत्र्याच्या कुटुंबाला देखील संरक्षण द्यायला पाहिजे सरकारने. हा, फडणवीसांना विनंती आहे तशी. भाजपाच्या सत्तेत कुत्रे देखील सुरक्षित नाहीत मित्र, बघा माणसं कुठून असणार. वाघाने अनेक शेतकऱ्यांवर हल्ले केले, अनेक शेतात हल्ले झाले आहेत शेतकऱ्यांवर, पण त्या बातम्यांना फारसं महत्व आमचे पत्रकार देत नाहीत. पण संभाजीला कुत्रा काय चावला, फक्त चावा घेतला छोटासा, चावल्याबरोबर अनेक भिडे समर्थकांनी कुत्र्यांचा जाहीर निषेध केला म्हणे सोलापुरात, नव्हे सांगलीत कुत्र्याचा जाहीर निषेध केला. सध्या महाराष्ट्रात ऐकावं ते मित्र हो नवलच आहे. लहान मुलाजवळ खुळखुळा दिल्यासारखी सत्ता सोपवल्याने अनेक जण पश्चाताप करीत आहे, लक्षात घ्या. आणि त्याच पश्चातापाच्या नैराश्यातून कुत्र्याने संभाजी भिडेंना चावा घेतला. आता शरीराच्या कुठल्या भागात घेतला हे माहिती नाही. माणसं विरोध करायला घाबरतात मित्र, म्हणून सांगलीच्या कुत्र्यांनी आता पुढाकार घेतला आहे. माणसांनो तुम्ही मागे व्हा, आम्ही पुढे जातो. कुत्र्यांनी आता पुढाकार घेतला आहे. ही बाब सांगलीकर कुत्र्यांसाठी प्रशंसनीय आहे, त्यांना राष्ट्रीय अवॉर्ड द्यायला पाहिजे. मित्र हो, आज या विषयात एवढंच, गंमत होती. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि हा मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं एक राष्ट्रभक्त म्हणून, ते नक्की लिहा कमेंटमध्ये. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.